सकाळी लवकर आवरून तयार होऊन शाळेत पोहोचताच विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. वसई पूर्वेच्या सातिवली येथील कुरापाडा परिसरात श्री हनुमंत विद्या मंदिर शाळा आहे. यात पहिली ते आठवी पर्यंतचे विद्यार्थी शिक्षण घेतात. काजल गौंड उर्फ आशिका ही विद्यार्थिनी इयत्ता सहावी अ वर्गात शिकत होती. आठ नोव्हेंबरला अनेक विद्यार्थी शाळेत उशिरानं आल्यानं शिक्षकानं सर्व विद्यार्थ्यांना पाठीवर दप्तर घेऊन शंभर उठाबशा काढण्याची शिक्षा दिली होती. यात आशिकाही होती. मात्र शाळेतून घरी परतल्यानंतर आशिकाची प्रकृती बिघडली. यामुळे तिला तातडीनं वसईतील आस्था रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु प्रकृती आणखीनच खालावल्यानं तिला मुंबईच्या जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असताना शुक्रवारी रात्री अकराच्या सुमारास तिचा मृत्यू झाला आहे. घटनेनंतर संतप्त पालकांनी शाळेवर धडक दिली. शाळा व्यवस्थापन व शिक्षकाच्या हलगर्जीपणामुळेच आशिकाचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांनी केला. यावेळी काही पालकांनी शाळेला टाळे ठोकत जोपर्यंत दोषी शिक्षकांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत शाळा उघडू देणार नाही असा इशारा दिलाय. दरम्यान या घटनेची माहिती घेऊन गुन्हा दाखल केला जाईल अशी माहिती वालिव पोलिसांनी दिली आहे. वसईचे गट शिक्षण अधिकारी पांडुरंग गलांगे यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून शिक्षण विभागाला अहवाल सादर केला जाणार असल्याची माहिती दिली आहे. विद्यार्थ्यांना शिक्षा करणे हा गुन्हा असल्याचंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान पालघरच्या भगिनी समाज विद्यालयातही अशाच पद्धतीनं काही महिन्यांपूर्वी तेरा वर्षीय विद्यार्थिनीला पाच मिनिटं विलंब झाला म्हणून पन्नास उठाबस यांची शिक्षा दिली होती.